Pavitra portal Ragistration सुरू झाले आहे आणि सर्वांना self certify करण्याची ओढ लागली आहे, परंतु यामध्ये अभियोग्यताधारकांना अनेक प्रश्न पडलेले दिसतात. मुख्य प्रश्न NCL संबंधित आहेत. अनेक विद्यार्थ्यांना NCL संबंधित अनेक समस्या उद्भवत आहेत, त्यांच्यासाठीच आज आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. नमस्कार मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी ज्ञानेश्वरी स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला NCL संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. म्हणजेच NCL कोणाला लागू आहे, माझ्याकडे NCL नाही तर फॉर्म भरू का, एन सी एलची कोणत्या तारखेपर्यंत ग्राह्य धरले जाईल, तर तुम्हाला तुम्ही महिला असणार आणि तुम्हाला जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे NCL असणे गरजेचे आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. सर्वात आधी मित्रांनो, NCL कोणाला लागू आहे बघा मित्रांनो, O B C, O B C, S B C, N T C, A, B आणि डी, त्याचप्रमाणे एस सी, बी सी या सर्वांना NCL लागणारच आहे. तुम्हाला जर या सर्व कॅटेगरीचा जर फायदा घ्यायचा असेल तर तुमच्याकडे तर तुमच्याकडे NCL असणे हे गरजेचेच आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न असा आहे की NCL कोणाला लागू नाही, त्यामध्ये S C, S T, open आणि ई डब्ल्यू एस या चार कॅटेगरींना NCL लागू नाही आहे. म्हणजे यांच्याकडे NCL नसेल तर यांना यांच्या कॅटेगरीचा फायदा घेता येतो. प्रश्न असा आहे मित्रांनो, एन सी एलचा फायदा आपल्याला काय आहे, तर आपल्याला जर फायदा आरक्षण घ्यायचं असेल तर आपल्या आपल्या कॅटेगरीचं आरक्षण घ्यायचं असेल तर आपल्याकडे NCL असणे गरजेचंच आहे आणि जर आपल्याकडे NCL नसेल तर ते आपल्याला आरक्षण मिळणार नाही. NCL तर बघा मित्रांनो, महिल NCL आणि महिला आरक्षण. महिला आरक्षण तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल आणि तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर NCL तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आणि जर तुम्ही जर तुम्ही जर तुम्हाला तुम्ही महिला आहात परंतु तुमच्याकडे NCL नाही आहे तर तुम्हाला महिला आरक्षणाचा फायदा घेता येणार नाही. तर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये म्हणजे तुमच्या ओपन कॅटेगरीमध्ये तुम्हाला ग्राह्य धरल्या जाईल. तुम्ही आता मित्रांनो तुमच्याकडे NCL नाही आहे तरी तुम्ही फॉर्म भरला तर काय होईल, आता समजा तुम्ही ओपन ओ बी सी कॅटेगरीमध्ये आहात आणि तुम्ही तुमच्याकडे NCL नाही आहे तरी पण तुम्ही येस केलं एन सी एलला किंवा NCL म्हणजे NCL चुकीचं अपलोड केलं तर आता तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला पूर्ण प्रोसेस होईल, प्रेफरन्स येतील, म्हणजे सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही बसणार. परंतु जेव्हा डॉक्युमेंट म्हणजे एखाद्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं ओ बी सीमधून आणि तिथे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फायनल तुमचं तिथं सिलेक्शन झालं पवित्र पोर्टलमार्फत तुम्हाला जर निवड निवड झाली, परंतु जर तुम्ही तुमच्याकडे जर व्हॅलिड NCL नसेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र किंवा बाद ठरवण्यात येते. म्हणजे मित्रांनो बघा, तुमच्या एका चुकीमुळे ती जागा तुम्हाला तर मिळतच नाही, परंतु ती जागा खाली पण राहते. पण इकडे जर तुम्ही NCL नो केलं, म्हणजे तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही नो केलं, तर तुम्हाला ओपनमधून तुम्हाला एखादी जागा मिळू शकते. होऊ शकते की तुमचं सिलेक्शन ओपनमधून होईल आणि ती जागा तुम्हाला मिळून जाईल. परंतु जर तुम्ही चुकीची माहिती भरली तर तुम्हाला नक्कीच याचा तोटा होईल आणि हा तोटा इतरांना सुद्धा. इकडे कोणत्या दिनांकाचं हवं आहे, आपला दुसरा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की NCL हे कुठल्या दिनांकाचं असणं गरजेचं आहे. तर NCL हे तुमच्याकडे वार्षिक म्हणजे तुम्हाला वर्ष दिलं आहे त्यांनी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षातलं असलं पाहिजे. तर म्हणजे नेमकं कुठलं असलं पाहिजे? तर बघा, आपण डेटचे फॉर्म भरले होते तेव्हा आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की चौदा मे दोन हजार पंचवीस हे शेवट. तर मित्रांनो, चौदा मे दोन हजार पंचवीस ही आपल्याला त्यांनी शेवटची तारीख दिली होती. जर चौदा मेच्या दिवशी तुमच्याकडे जर एन सी एलची पावती जरी असेल तरी ते ग्राह्य धरल्या जाईल, म्हणजे तुमचं NCL हे व्हॅलिड पकडल्या जाईल. आता त्यांनी आपल्याला वार्षिक आपल्याला दोन वर्ष दिले आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचं तुमच्याकडे NCL असणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर आपलं वार्ष वित्तीय वर्ष कधी असतं, एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं वित्तीय वर्ष आहे. तर या वर्षात तुमच्याकडे NCL असणं गरजेचं आहे. मग यामध्ये आता NCL किती वर्षाचं आपण काढू शकतो, ते एक वर्षाचं सुद्धा काढता येते मित्रांनो. म्हणजे जर तुमच्याकडे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचं NCL असेल ते ग्राह्य धरलं जाईल. दुसरं म्हणजे दोन वर्षाचं, दोन टू इयर्ससाठी टू इयर्ससाठी आपल्याला दोन हजार चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, म्हणजे त्यामध्ये जर पंचवीस सव्वीसचा उल्लेख असेल तर ते NCL चालेल. आणि थ्री इयर्ससाठी कुठलं असतं, दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस, हे यापैकी या तिन्हीपैकी तुमच्याकडे जे NCL असेल तर ते तुमच्या self certify करताना तुम्हाला या तीनपैकी NCL असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. ते एक वर्षाचं असेल, दोन वर्षाचं असेल किंवा तीन वर्षाचं असेल. तर मित्रांनो, तर बघा आता self certify करताना अशा खूप साऱ्या चुका होतात मित्रांनो. तर मित्रांनो बघा, self certify करताना तुमच्याकडून जर एखादी चूक झाली तर ती तुम्हाला भविष्यात खूप घातक ठरेल. मित्रांनो की माझ्याकडे कास्ट आहे परंतु चुकून नो झालं, तर अशा छोट्या छोट्या चुका करणं टाळा. self certify फॉर्म झाल्यानंतर परत त्यात तुम्ही बदल करू शकणार नाही, त्यामुळे फॉर्म व्यवस्थित भरा, लक्षपूर्वक भरा. जिथं तुम्ही कॅफेमध्ये जात असणार तर तिथं स्वतः तुम्ही बसून, तर मित्रांनो बघा, तुम्ही जर फॉर्म घरी भरत नसणार किंवा self certify तुम्ही स्वतः करत नसणार, कॅफेमध्ये जात असणार तर तिथं तुम्ही स्वतः बसा, कारण की कॅफेवाल्यांचा काही संबंध नसतो मित्रांनो, त्यांना लगेच फॉर्म भरायचा असतो, परंतु आपण लक्षपूर्वक तो फॉर्म भरायचा आहे.
आपल्याला कोणाच्या ना कोणत्या नावाचे असावे, म्हणजे तुम्ही महिला आहात आणि तुमच्याकडे NCL आहे तर ते कोणत्या नावाचे असावे, तर ते वडिलांच्या नावाचेच असावे मित्रांनो. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जे NCL आहे ते तुमच्या वडिलांच्या नावाचे असले पाहिजे. मी माझ्या परीने आपल्याला NCL संबंधित जे काही प्रश्न पडले आहेत ते देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील किंवा एखादी गोष्ट तुम्हाला पटली नसेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, जेणेकरून मलाही लक्षात येईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.